तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आशा करतो की तुम्ही सगळे चांगले असाल आणि तुम्हाला आमचे जे हडळचे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी नक्कीच आवडत असेल. जे हडळचे व्हिडिओ आहे ते मी एंटरटेनमेंट म्हणून बनवत असतो. आपण तुम्हाला लक्षात असेल मागच्या वेळेस जे तर 3K sorry 5K subscribers म्हणजे यूट्यूब फॅमिलीचं टार्गेट आपण ठेवलेलं होतं, ते आपण जवळपास 20 ते 25 दिवसातच कंप्लीट केलं होतं. म्हणजे 25 दिवसामध्ये जवळपास आपण 1000 यूट्यूब फॅमिली पूर्ण केली होती. तर 5K YouTube family आता पूर्ण झालेली आहे. पण मग आपल्याला जे तर आता लवकरात लवकर 6K YouTube family ही पूर्ण करायची आहेत. तर मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. तर तुम्ही असा सपोर्ट राहू द्या, जेणेकरून आपल्या हडळच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज येतील. तुमच्या मागच्या सपोर्टमुळे आपल्या हडळच्या व्हिडिओला जवळपास एक व्हिडिओ आहे आपला जो 3500च्या पुढे क्रॉस केला आहे त्याने. तर तुम्ही जो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये टॉपवर दिसेल तो. चॅनलची प्लेलिस्ट बनवलेली आहे आपण हडळचे व्हिडिओ म्हणून, अशी चॅनलची प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आज जे तर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ लवकर कसा आला, तर व्हिडिओ जे आहे तर आज 2 व्हिडिओ पडणार आहे. हा जो व्हिडिओ हा टार्गेट कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला एक मला सांगायचं होतं की मी आता 6Kचं जे यूट्यूब फॅमिलीचं जे टार्गेट आहे ते लवकरात लवकर पूर्ण करणार आहे आणि त्याचं सेलिब्रेशनही आपण करूया. 5Kला करायचं होतं पण काही कारणास्तव करता गेलं नाही. पण मग आता लवकरात लवकर आपण 6K YouTube family पूर्ण झाल्यावर मित्रांसोबत आपण सेलिब्रेट करूया. तर चला, आज जे तर 8:30ला व्हिडिओ येणार हडळचा, तर तो पाहायला नक्की, म्हणजे तो पाहायला विसरू नका. पाहिल्यानंतर नक्की सांगा कमेंटमध्ये की व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला भेटूया आज रात्री 8:30च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.